आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
आज खऱ्या अर्थाने Maharashtra तील मराठा बहुजन समाजाचा कुणब्यांचा जल्लोषाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि याचे सर्व श्रेय मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मतदारसंघाचे शिल्पकार राधाकृष्ण विखे पाटील हे खरे मराठा आरक्षणाचे शिल्पकार ठरले. त्यांचं पहिलं अभिनंदन केलं पाहिजे, कारण आमच्यासारख्या चळवळीतले कार्यकर्त्यांनी गेले एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा आरक्षणासाठी विविध आंदोलने, विविध मोर्चे, लाखोचे कोटीचे मोर्चे झाले, परंतु तत्कालीन सरकार असं विरोधी पक्ष असं फक्त रेटाची भूमिका करायचं. पण आज समाजाच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटलांची जेव्हा उपसमितीपदी निवड झाली तेव्हा ते लंडनमध्ये होते आणि त्यावेळेसच समजलं होतं आम्हाला आता योग्य माणूस निवडला गेलेला आहे, हा नक्कीच समाजाचा संवेदनशील आणि प्रामाणिकपणे काम करणारा नेता आहे, तो नक्कीच जरांगे पाटील यांनी ज्या भूमिका मांडल्या ते मान्य करतील. आणि विखे पाटील आणि त्यांच्या बरोबरचे सर्व सदस्य आहे उपसमितीचे, त्यांचे आभार मानतो. आणि यानंतर devendra fadnavis यांनी त्यांनी राजी केलं की मराठा आरक्षण देण्यासाठी, त्याबद्दल सरकारचं आणि devendra fadnavis सुद्धा अभिनंदन करतो. आणि या आरक्षणामध्ये लाखो लोकांनी त्याग केला आहे, हजारोंचे बळी गेले, त्यांना सुद्धा स्मरण करून हा लढा, हा जो आरक्षणाचा आनंद जो जल्लोष आहे, हा त्यांच्या स्मृती, त्यांच्या प्रेरणासाठी आम्ही अर्पण करतो.
जरांगे पाटलांचा जो लढा चालू होता त्या लढ्याला आज काही अंशतः यश त्या ठिकाणी प्रथमच सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी जी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी उपसमिती स्थापन करण्यात आली, त्या उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय आमच्या Maharashtra चे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांची नेमणूक त्या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी उपसमिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली त्यावेळेसच प्रत्येकजण मराठी बांधव हे म्हणत होता की यावेळेस आपल्याला या उपोषणाला काही ना काही प्रतिसाद हा विखे पाटलांकडून मिळेल आणि त्याच पद्धतीने विखे पाटलांनी सुद्धा मराठ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न काही अंशी त्या ठिकाणी केलेला आहे. काही अटी जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या, ज्या मागण्या आठ मंजूर झाल्या त्यांचे तातडीनं जी आर आम्हाला एक तासात इथं मिळाले तरच मी उपोषण सोडील. त्या पद्धतीनं सरकारने सुद्धा मुख्यमंत्री असतील, समिती असेल, उपसमिती असेल, त्या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करून एक तासाच्या आत जी आर त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या हातात दिला आणि जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी उपोषण हे सोडलेलं आहे. इतिहासात प्रथमच एवढं तातडीनं जी आर काढून त्याची अंमलबजावणी करून आणि तातडीनं मराठा आंदोलकांच्या हातात तो जी आर देणं ही घटना इतिहासामध्ये प्रथमच त्या ठिकाणी घडलेली आहे. मुख्यतः आत्ताच वाबळेंनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही जाती धर्माच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आज जो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला हा खरोखर ऐतिहासिक निर्णय आहे. यामुळे ओबीसी समाज सुद्धा या ज्या अटी शर्ती घालून ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्यामुळं ओबीसी समाज सुद्धा त्या ठिकाणी कुठं त्यांच्या भावना दुखावल्या जाणार नाही आणि मराठा समाज सुद्धा त्या ठिकाणी आपल्या आठ मागण्या ज्या खरोखर मराठवाड्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या होत्या का ज्या हैदराबाद गॅझेट असेल, सांगली गॅझेट असेल, सातारा सांगली सातारा गॅझेट असेल, ह्या ज्या मागण्या त्यांच्या होत्या खऱ्या अर्थाने त्या त्या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. आणि यानंतर ज्या लोकांच्या आरक्षणा मूळ म्हणजे कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी आहे त्यांच्या नोंदी ग्रामपंचायतच्या बाहेर त्या ठिकाणी बोर्ड लावून तातडीने त्यांच्या सर्टिफिकेट असतील किंवा त्यांच्या काही ज्या मागण्या असतील या त्या ठिकाणी पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन सरकारच्या वतीने सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज जरांगे पाटलांना दिलेलं आहे. त्यामुळे मी Maharashtra शासनाचे सर्व मंत्री आणि आपली ही जी समिती आहे मराठा आंदोलकाच्या विरोधात उपसमिती मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे इतर मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, eknath shinde असतील किंवा अजितदादा पवार असतील, या सर्वांचं मी मराठा समाजाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
बऱ्याच राजकीय विरोधकांना वाटत होतं का आता कशी जिरणार आहे सरकारशी. या आविर्भावात जे काही राजकीय नेते होते त्यांना आमचे नेते सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी माननीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखवून दिलं. त्यांना माहित नाही विखे म्हणजे विचारांचं खेळतं भांडवल आहे आणि या विखेंनी या सर्व राजकीय विरोधकांना कसं पाणी पाजलं आणि मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला न्याय दिला आणि ओबीसी समाजावरही अन्याय केला नाही, हे राधाकृष्ण विखे पाटलांनी संपूर्ण Maharashtra ला नाही संपूर्ण भारताला दाखवून दिलेलं.
जो सर्व जो बहुजन समाज आहे यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे आतापर्यंत. मग त्यांच्याकडे कोणतं जरी खातं आलं, मग महसूल मंत्री असले, जलसंपदा मंत्री जर असले, तर त्यांनी त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवायचं काम नामदार साहेबांनी केलेले आहे. आज नामदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मी खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांचं या ठिकाणी अभिनंदन करतो का त्यांनी या आंदोलनाला यश आणलेलं आहे. मी आमचे जे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जो हा प्रश्न जो हाताळला आणि तो मार्गी लावला त्याच्याबद्दल मी आमच्या सर्व राहाता तालुका युवक कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व जे आमचे जे सरपंच असतील किंवा यांच्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना अभि साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जरांगे पाटलांना सुद्धा या आंदोलन त्यांनी जे रेटलं आणि न्याय दिला मराठा समाजाला त्याबद्दल मी जरांगे पाटलांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.